गोरगरिबांची तळमळ असणारा नेता अशी माजी महापौर प्रदीप करपे यांची धुळ्यामध्ये ओळख आहे धुळ्यातील गरजू आणि गोरगरीब जनतेला अल्पदरामध्ये आरोग्य विषयक चाचण्या व्हाव्यात ही करपे यांची संकल्पना होती ही संकल्पना आता प्रत्यक्षात साकार झाली असून गरिबांना अल्प दरामध्ये उपचार मिळणार आहेत त्यामुळं माजी महापौर प्रदीप करपे हे अभिनंदनास पात्र ठरतात असे गौरवोद्गार धुळ्याचे पालकमंत्री नामदार गिरीश महाजन यांनी काढले राज्य आणि केंद्र सरकार हे लोककल्याणकारी आणि गरिबांची काळजी घेणारं सरकार असल्याचं देखील मंत्री गिरीश महाजन यावेळी म्हणाले धुळे महापालिकेच्या जुन्या इमारतीच्या आवारामध्ये क्रणा डायग्नोस्टिक सेंटरचं उद्घाटन पालकमंत्री नामदार महाजन यांच्या हस्ते यावेळी करण्यात आलं होतं त्याप्रसंगी ते बोलत होते पालकमंत्री गिरीश महाजन म्हणाले की प्रदीप करपे हे महापौर असताना त्यांनी चांगलं काम केलंय रक्त चाचण्या उपलब्ध व्हाव्यात या हेतून अद्ययावत अशी लॅब आणावी अशी प्रदीप करपे यांची संकल्पना होती त्यांच्या या प्रयत्नाला यश आलंय कुठे काय ताप आला दुखायला लागलं का सर्जरीकडे जा लॅबमध्ये जा रक्त तपासा नवी तपासा म्हणजे एकदा माणूस त्या ठिकाणी गेला तर डॉक्टरांपेक्षा पॅथोलॉजी खर्च त्या ठिकाणी जास्त असतो खूप मोठा खर्च नुसतं रक्त तपासायला त्या पाच सहा टेस्ट केल्या तर पाच हजार सात हजार दहा हजार सहज बिल त्या ठिकाणी देतात सी टी स्कॅन एम आर की सहा सहा हजार रुपये बाहेर त्या ठिकाणी घेतले जातात आणि गरीब माणूस सामान्य माणूस आहे त्याची मोठी अडचण तो एवढा खरं वेळ करू शकत नाही आणि म्हणून त्याला सहाय्य व्हावं या उद्देशाने या या संस्था ठिकाणी काम आणि म्हणून शासनाने सुद्धा तेवढंच महत्व त्या आरोग्य खात्याला दिलेलं आहे वैद्यकीय क्षेत्रामध्ये या ठिकाणी दिलेलं आहे आपल्याला सर्व आहे महात्मा फुलेची आपली योजना आहे ती योजना आहे त्या योजनेच्या माध्यमातून आपण आता दोन लाख रुपये सगळ्या रुग्णाचा मदत करतोय पंतप्रधानांनी त्याच्याकडे जाऊन देशातल्या सगळ्या लोकांचा जवळपास आता विमा उतरून आहे गरजू आहे जगातला सगळ्यात मोठा विमा आणि सगळ्यात मोठी मदत ही कोणी केली असेल तर मला वाटतं पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी या ठिकाणी केलेली आहे सगळ्यात लोकांचा विमा आता सगळ्यांना पाच लाख रुपये पंतप्रधानाच्या नावाने जी योजना आहे त्या योजनेच्या माध्यमातून पाच लाख रुपये आपल्याला कार्ड दिलं गेलेलं आहे आपल्या त्या घरी घरी आहे आपल्या प्रोसेसमध्ये आहे ते आपल्याकडे येईल आणि आपल्याला जेव्हाही घर पटेल आपल्याला जेव्हाही आवश्यकता वाटेल त्यावेळेला आपल्याला कुठल्याही हॉस्पिटलला जायचं आहे कुठं ऑपरेशन करायचं आहे शस्त्रक्रिया करायची पण तो सामान्य माणूस आहे गरीब माणूस आहे आजकाल अटॅक इतके प्रॉब्लेम झाले आहेत तर आज बहुत लोकांना अटक येतात कुठे घेऊन जातो काय होतं कुठे ऑर्बन फेलिअर झाला जातो माणूस हार्ट ट्रान्सफर करायचं आहे किडनी ट्रान्सफर करायची आहे लिवर ट्रान्सफर करायचं आहे कारण असताना कुठले म्हणजे व्यवसाय नसताना सुद्धा अशी आदरता जगतात त्याची कारणं वेगवेगळी आहेत दैनद आपले शैर शैर बदललेले खानपान आहे जंक फूड आहे फास्ट फूड आले चायनीज आलेले सगळं फूड त्याच्यामुळे त्या गोष्टी होतात व्यस्त पण आहेत त्याच्यामुळे ते होतात पण तू मला वाटतं अचानक जर आपल्या घरावर असं सरकार झालं तर तो करायचं काय दोन लाख चार लाख पाच लाख खर्च करायचा होतो फोन तर सर्वसामान्य माणूस आतापर्यंत करू शकत नव्हता त्याला मरणाशिवाय दुसरा पर्याय नव्हता आणि म्हणून पंतप्रधानांनी विचार केला आणि त्यांनी सांगितलं की देशामध्ये उपचार व्हावे की त्याच्यात पैसे नाही आणि असा कोणी माणूस मरतोय असं होता नाही आणि म्हणून त्यांनी सगळ्यांचा आपला विमा केला सगळ्यांचा विमा उचलला आपल्याला कार दिलेलं आहे आहे जवळपास ऐंशी कोटी लोकांच्या घरामध्ये कार्ड आलेलं आहे कुटुंबांमध्ये घरांमध्ये लोकांना आणि त्या का दिलं तर तुम्ही नाशिकला जा पुण्याला जा मुंबईला जा कुठले मोठं हॉस्पिटल जा ते कार्ड दिलं की जे संलग्न आहे अशा हॉस्पिटलमध्ये जाऊन तुमचा इलाज पाच लाखापर्यंत त्या ठिकाणी मोफत होणार आहे